सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. दोडामार्ग बांदा राज्यमार्गावर सासोली इथं रस्त्याच्या बाजूची माती झाड कोसळून गटारात पडतंय. यामुळे पावसाचं सर्व पाणी रस्त्यावरून वाहत आहे. वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. मुसळधार पावसानं सासोली इथं आठ दिवसांपूर्वी रस्त्याच्या बाजूला डोंगराची माती झाड कोसळून रस्त्याच्या गटारात पडली आहे. यामुळे गटार तुंबून पाणी रस्त्यावरून वाहत आहे. या संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागानं ते झाड काढून माती काढून गटार दुरुस्त करावा अशी मागणी वाहन चालकातून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.